घनश्याम तुमच्या आमच्यासारखा एक सामान्य माणूस. आज त्याच्या ऑफिसमध्ये नवीन बॉस येणार आहेत, म्हणजेच काय त्यांचे नवीन मॅनेजर. त्यामुळे घनश्याम खूप घाईत आहे. घाई गडबडीत कसं तरी आपला आटपून कधी एकदा ऑफिसला पोहोचतो असं ह्याला झाले. बरं, सकाळी तो लवकर उठला याचसाठी की कधी एकदा ऑफिसला जातोय आणि नवीन बॉस ते कसे आहेत ते पाहतोय. बरं, हा सकाळी उठला, घाई गडबडीत त्याने सगळं आवरलं आणि घनश्याम ऑफिसला पोहोचला. नवे मॅनेजर त्यांचा अजून पत्ता नव्हता. बरं, ऑफिसमध्ये बाकीचे जे सहकारी होते ते पण घनश्यामसारखेच कन्फ्यूज होते. त्यांच्यामध्ये आपापसात हेच डिस्कशन सुरू होतं, नवीन बॉस कसे असतील बुवा, वागायला बोलायला बरे असतील ना? सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता होती नवीन मॅनेजरविषयी. बरं, उत्सुकतेसोबतच भीती आणि चिंतासुद्धा होती. का? कारण या लोकांचे जे जुने मॅनेजर होते ना, अत्यंत खडूस माणूस, अत्यंत खडूस आणि कडक शिस्त. म्हणजे ते जेव्हा ऑफिसला यायचे तेव्हा हे सगळे कर्मचारी लोक त्यांना गुड मॉर्निंग सर असं हसून म्हणायचे. पण या माणसाने या सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणण्याचे कष्टसुद्धा कधी घेतलेले नाहीत. कायम येणार, असा एक कटाक्ष टाकणार त्या सगळ्यांकडे आणि आपल्या केबिनमध्ये निघून जाणार. फार कोणाशी हसून बोलणार नाही, काहीच नाही. बरं, या माणसाच्या हातून एक दिवसाची रजा मिळणं सुद्धा महाकठीण काम. म्हणजे तुमचा प्रॉब्लेम कितीही मोठा असो, कितीही गंभीर अडचण असो, तरीही ती कन्व्हिन्स कशी करायची, कसं या माणसाला कन्व्हिन्स करायचं, हाच मोठा प्रॉब्लेम असायचा. त्यामुळे त्या माणसाला कन्व्हिन्स करायचं, त्याच्याकडून ती रजा मिळवायची, हे महाकठीण काम. एकदाची ही व्यक्ती जाऊ दे, जाऊ दे म्हणजे या व्यक्तीची बदली होऊ दे, असं इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना वाटायचं. अखेर तो दिवस उजाडला आणि आता नवीन मॅनेजर या लोकांना मिळणार, नवीन बॉस. त्यामुळे सगळे अगदी उत्सुक आहेत. सगळे डिस्कस करतायत कसे असतील बुवा नवीन बॉस काय. तेवढ्यात आतमध्ये एक व्यक्ती आली. सगळे त्या व्यक्तीकडे पाहायला लागले. बरं, ही व्यक्ती कोण काय, कोणालाच कसलाच पत्ता नव्हता. आणि अगदी साधेपणाने ती व्यक्ती आतमध्ये आली. नमस्ते. या लोकांना वाटलं नवीन बॉस येणार आहे तर कोणीतरी काहीतरी सांगायला, निरोप द्यायला आलं असेल.
हे सगळे उभे राहिले उठून. तेव्हा ती जी व्यक्ती होती ती म्हणाली, नमस्ते, मी दिलीप चित्रे इथे रुजू झालो आहे तुमचा नवीन मॅनेजर म्हणून. त्या सरशी सगळ्यांची तंतरली. सगळे उठून पटकन उभे राहिले. त्यातला एक जण कसाबसा पुढे गेला धावत. तिथलं एक डेस्क होतं, त्याच्यावरती एक पुष्पगुच्छ ठेवला होता, तो त्याने पटकन घेतला आणि त्यांच्यासमोर जाऊन कसाबसा उभा राहिला. Good morning, good morning sir, हा घ्या, welcome welcome, असं काहीतरी तो बरळायला लागला. तेव्हा ते जे नवे मॅनेजर होते ते म्हणाले गुड मॉर्निंग, आणि त्यांनी हसत तो पुष्पगुच्छ आपल्या हातामध्ये घेतला. आता आपण हे असे अस्ताव्यस्त असे होते उभे होतो, काहीतरी डिस्कस करत होतो. आपलं पहिल्याच दिवशी इम्प्रेशन डाऊन झालेलं आहे ते सगळ्यांच्या लक्षात आलं. आता कसे आहेत हे वागायला बोलायला, बरं खडूस असतील पहिल्या बॉससारखे तर काही खरं नाही, हे सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आलं. ते जे नवीन आलेले मॅनेजर होते चित्रे साहेब, ते म्हणाले, बरं गुड मॉर्निंगचा सगळा कार्यक्रम आटोपला, तर तुम्ही सगळ्यांनी चहा घेतलात का? आता हा जो प्रश्न होता तो त्या सगळ्यांसाठी खूपच म्हणजे काहीतरीच होता. चहा घेतलात का असे नवीन बॉस आपल्याला विचारतायत. आता याच्यावरती काय बोलायचं, काय रिॲक्ट व्हायचं ते या लोकांना कळेना. त्याच्यावरती ते म्हणाले, मी विचारलं तुम्हाला तुम्ही चहा घेतलात का? मी जस्ट चहा घेऊन आलो कॅन्टीनमधून. तर घेतला नसेल तर मी स्नॅक्सची ऑर्डर दिली आहे, त्यासोबत चहा येईलच. आता हे त्यांचं वागणं म्हणजे काहीच्या काहीच होतं. काय बापरे, हे असे नवीन मॅनेजर, हे नक्की मॅनेजरच आहेत ना का कोणतरी वेगळीच व्यक्ती आहे आणि आपली काहीतरी परीक्षा घ्यायला कोणाला तरी मॅनेजर साहेबांनी पाठवून दिलंय, बुवा कसे वागतात हे आमचे कर्मचारी ते पाहायला. कोणाला काहीच सुचेना. ते मॅनेजर बोलले, बसा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या जागेवरती. तेवढ्यात एक शिपाई आतमध्ये आला. त्याने गरमागरम आलू पॅटीस आणि चहा आणला होता. मॅनेजरनी त्याला सगळ्यांना सर्व करायला सांगितलं. सगळ्यांनी आपलं त्या मॅनेजर साहेबांकडे बघत बघत हातात चहाचा कप घेतला आणि ते जे काय आणलेलं आलू पॅटीस होतं ते सुद्धा घेतलं हातात. घनश्याम सहित सगळे अवाक झालेले होते.
आता ते जे नवीन मॅनेजर होते चित्रे साहेब, ते बोलायला लागले की चला आता आपल्या दिवसाची सुरुवात तर झाली, आता मला सांगा की तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत ऑफिसमधले. आता हे असं विचारल्यानंतर कोणाला काहीच कळेना की काय सांगायचं, काय बोलायचं. अचानक आपल्या सगळ्या प्रॉब्लेमचा कसा काय बरं पाढा वाचायचा. घाबरू नका, मी काही तुम्हाला शिक्षा करणार नाही आहे. सांगा, मला कळायला हवं काय काय तुमच्या समस्या आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत. त्या सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये एक जण अगदी हळू आवाजात म्हणाला, गेले कित्येक महिने आम्ही ओव्हरटाईम करतोय. बरं, तो एक व्यक्ती म्हणाला म्हटल्यावरती त्याच्या बाजूला बसलेला दुसरा एक जण, त्याला पण थोडीशी हिंमत आली. तो म्हणाला की सॅटर्डे संडेला सुद्धा आम्हाला रजा नसते, संडेला ऑनलाईन मीटिंग नको. तिसरी एक व्यक्ती म्हणाली, नवीन सॉफ्टवेअर आलंय पण त्यातलं फारसं काही कळत नाही अजून. सगळ्यांनी एक एक करून आपापले प्रॉब्लेम सांगायला सुरुवात केली. ऑफिसमधलेच सगळेच प्रॉब्लेम्स त्यांना येणारे. हळूहळू संवाद वाढायला लागला आणि सगळे मनमोकळेपणाने त्या नवीन मॅनेजरसोबत बोलायला लागले. ते जे नवीन मॅनेजर होते ते शांतपणे प्रसन्न चेहऱ्याने हसत हसत सगळ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेत होते. होला हो करत होते, बघूया, करूया, आपण सोल्युशन काढूया, असं त्यांचं सगळं चाललं होतं. ते एकेकाचं सगळं म्हणणं ऐकून घेत होते. संवाद हळूहळू वाढू लागला आणि त्यांनी तिथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत एक पहिल्याच दिवशी छान रॅपो बिल्डअप केला. कम्युनिकेशन स्किल्समधलं सगळ्यात महत्त्वाचं तत्व म्हणजे रॅपो बिल्डिंग. आपण आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये पण अशी माणसं पाहतो आणि म्हणतो की काय मस्त रॅपो आहे या लोकांचा. अगदी कामाच्या ठिकाणी असं नव्हे, नेहमीच्याच आयुष्यात एखादी व्यक्ती आपल्या आजूबाजूला अशी असते जी पटकन समोरच्या व्यक्तीसोबत कनेक्ट होते, पटकन पटकन त्यांचं सगळं अगदी मिळतं जुळतं होतं आणि असं वाटतं की किती दिवसांपासूनची, किती महिन्यापासूनची ओळख आहे. असतात अशा काही व्यक्ती आपल्या आजूबाजूला.
हेच ते तंत्र असतं रॅपो बिल्डिंगचं. रॅपो बिल्डिंग म्हणजे काय? सहज साध्या सोप्या अनौपचारिक पद्धतीने संवाद साधता येणं समोरच्या माणसांसोबत. समोरच्या माणसांना कळतही नाही की ही व्यक्ती नवखी आहे किंवा ही व्यक्ती आपल्याकडून काहीतरी माहिती काढून घेते किंवा ही व्यक्ती आपल्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते. त्यालाच रॅपो बिल्डिंग म्हणतात. कम्युनिकेशन स्किल्समध्ये रॅपो बिल्डिंगला खूप महत्त्व असतं. तुम्ही जेव्हा समोरच्या माणसासोबत कनेक्ट होता त्यावेळेला तो समोरचा माणूस तुमच्यावरती विश्वास ठेवतो, विश्वास टाकतो आणि हा विश्वास कम्युनिकेशनमध्ये तयार होणं दोन माणसांमध्ये किंवा त्या समूहामध्ये हे गरजेचं असतं. विश्वास असेल तर तुम्ही बोलू शकता मनमोकळेपणाने, उघडपणाने. विश्वास, मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित होण्यासाठी हे रॅपो बिल्ड करणं महत्त्वाचं असतं आणि ते करायचं असेल तर सहज साध्या सोप्या अनौपचारिक पद्धतीने संवाद साधता यायला हवा. हेच या गोष्टीतून मला तुम्हाला सांगायचं होतं. सहज साध्या सोप्या अनौपचारिक इन्फॉर्मल ज्या गप्पा असतात त्या गप्पा. मग आपण त्यावेळेला असा विचार करता नाही की ही जागा कोणती आहे किंवा ही खूप फॉर्मल गोष्ट आहे, फॉर्मल मीटिंग आहे किंवा हे जे ठिकाण आहे हे कामाचं ठिकाण आहे, फॉर्मल सेटिंगमध्ये आपण आहोत. जेव्हा आपण नवख्या माणसांसोबत संवाद साधत असतो त्यावेळेला ती फॉर्मॅलिटी थोडीशी बाजूला ठेवून थोड्या वेळासाठी तरी आपल्याला इन्फॉर्मल होता यायला हवं आणि संवाद साधता यायला हवा. तरच समोरची जी माणसं असतात ती मनमोकळेपणाने बोलतात. समोरची एखादी व्यक्ती असेल किंवा समोरची चार पाच माणसं असतील, ती जेव्हा मनमोकळेपणाने बोलायला लागतात तेव्हा तो संवाद सुरू व्हायला मदत होते. आता इथे या गोष्टीमध्ये सुद्धा हे जे नवीन बॉस होते ते तिथे नवखे होते, ती सगळी कर्मचारी मंडळी होती त्यांच्यासाठी सुद्धा ते बॉस नवखे होते, त्या बॉससाठी सुद्धा ते कर्मचारी नवखे होते. मग अशा वेळेला काहीतरी तरी त्यांच्यामध्ये बॉन्डिंग तयार होणं गरजेचं होतं, जे त्यांनी पहिल्याच दिवशी तयार करण्यासाठी सुरुवात केली. हे रॅपो बिल्डिंगचं तंत्र कम्युनिकेशन स्किल्समधलं. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आणि ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत स्टे हॅपी अँड बाय.